जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण द्वैत कल्पना निरसन पाहतोय. दशक सातवा, समास पाचवा. काल आपला प्रवेश या समासातील सतराव्या ओळीत झाला. द्वैत पाहता ब्रह्म नसे, ब्रह्म पाहता द्वैत नासे, द्वैता द्वैत भासे कल्पनेसी. सगळा कल्पनेचा खेळ आहे हे समर्थ आपल्याला सांगतायत. कल्पनेमुळंच द्वैत आहे, कल्पनेमुळंच अद्वैत आहे. कल्पना नासली की या दोन्हीचा प्रभाव, या दोन्हीचा अनुभव नष्ट होतो. या कल्पनेचा उगम कुठे आहे? अर्थातच मनामध्ये. त्यामुळे निरूपणाच्या शेवटी शेवटी काल आपण पाहिलं की कल्पना जेव्हा समर्थ म्हणतात तेव्हा त्यांना मनच सांगायचं आहे, तेव्हा त्यांना आपली देहबुद्धीच सांगायची आहे. देहबुद्धी अर्थात थोडा खोलवरचा विचार झाला, पण मनाचा लय हा अत्यंत आवश्यक आहे. जोपर्यंत मन आहे तोपर्यंत ब्रह्मापर्यंत म्हणजेच आपल्या आत्मस्वरूपापर्यंत आपण कदापि पोहोचू शकणार नाही. gondavalekar महाराजांचं एक वाक्य आहे पहा, नाम घेता घेता आपण नाम घेत आहोत हेही विसरून जा. श्री महाराजांना इथे कल्पनेचा, मनाचा लयच सुचवायचा आहे. मी नाम घेत आहे किंवा माझ्याकडून नाम घेववलं जातंय किंवा माझं नामस्मरण सुरू आहे वगैरे वगैरे भाव आपल्या मनाशी संबंधितच आहेत. लाकडाची मोळी असती पहा, अनेक काटक्या असतात, त्या एकत्रपणे दोरीने बांधलेल्या असतात. आपल्या मनाने ही कल्पना बांधून ठेवलेली आहे. आपल्या देहभावाला सुद्धा मनानंच पकडलेलं आहे. हे मन सैल झालं की देहभावही सैल होतो. मनाचा लय झाला की तिथे देहभाव राहूच शकत नाही. मी नामस्मरण केलं, माझ्याकडून नामस्मरण घडलं, हा जो मनाचा भाव आहे तो मुरणं अत्यंत आवश्यक आहे. आता गंमत अशी की नाम घेता घेता आपल्याला आपल्या देहाचाही विसर पडतो, नामाचाही विसर पडतो, पेंग येते आणि आपण झोपी जातो. असं संतांना किंवा सद्गुरूंना अपेक्षित नाही. मनाचा लय झाला पाहिजे, पण तो जागृतीमध्ये झाला पाहिजे. जागृत सुषुप्ती हा विषय पूर्वी आपण निरूपणामध्ये पाहिलेला आहे.
साधक ध्यानामध्ये, नामस्मरणामध्ये खोल शिरला की त्याला त्याच्या अस्तित्वाची जाणीव असते, पण देहभाव पूर्णपणे गेलेला असतो अशी एक स्थिती येते. त्या स्थितीमध्ये त्याला परमशांतीचा अनुभव येतो. आपण आहोत हे जाणवत तरी असतं, पण आपल्याला देह नाही याचीही स्पष्ट कल्पना असते. तुर्या अवस्थेकडे जाणाराच हा मार्ग आहे. नाम घेता घेता साधक आनंदाने भरून जातो. हा आनंद गुरुकृपेने त्याला मिळतो. आनंद भगवंताच्या नामात आहेच, पण आपला देहबुद्धीचा अभ्यास झाला असल्याकारणाने नामातील आनंद आपल्याला पटकन मिळत नाही. मगाशी म्हटलं नाही का, त्या मोळीची दोरी सैल केली की मोळी सुटते, तसं मन जसं जसं गळायला लागतं तसं तसं आपला देहभाव गळायला लागतो आणि मग नामातील आनंद मिळायला लागतो. नामाच्या आनंदानं भरत चाललेला साधक हळूहळू आपलं अस्तित्व म्हणजे देहबुद्धीचं अस्तित्व विसरायला लागतो. ही जी स्थिती आहे ती अतिशय सुखदायी आणि आनंददायी असते आणि हा आनंद वाढत जाणारा आनंद आहे. इंद्रियांमधून जे सुखसमाधान आपण घेतो त्याला मर्यादा आहे हे आजपर्यंत आपण अनेकदा ऐकलं. प्रत्येक इंद्रियाची सुद्धा क्षमता आहे. भूक लागली म्हणून जेवून जेवून मनुष्य किती जेवणार, त्याला मर्यादा आहे. हा जो साधनेतील आनंद आहे म्हणजे मन गळत गेल्यानंतर मिळणाऱ्या आत्मसमाधानाचा आनंद, त्या आनंदाला मात्र मर्यादा नाही. हा आनंद इंद्रियांहून वेगळा आहे. ते सुख आगळे इंद्रिया वेगळे अशी या आनंदाची स्थिती आहे. या आनंदाच्या स्थितीत काय होतं, आपल्या मनाची पकड सैल झालेली असते. मन लय होण्याच्या दिशेने प्रवास करत असतं, त्यामुळे साहजिकच देहबुद्धीही सैल झालेली असते. देहबुद्धीमध्ये आपण जोपर्यंत गुंतून आहोत तोपर्यंत देहाला आपण सत्यत्व दिलेलं असतं. हा देहच मी हे इतकं दृढपणे वाटत असतं की देहाला काही झालं की मलाच झालं असा आपला भाव असतो. सैल झालेल्या देहबुद्धीमध्ये मात्र देहाचं अस्तित्व आहे हे कळून येतं, पण देहापलीकडीलही सत्ता आहे ज्यामुळं देह टिकून आहे हेही कळून येतं. आणि ती सत्ता अर्थातच आपल्या आत्मस्वरूपाची आहे. तो अखंड आनंदाचा झरा आहे, स्रोत आहे. अर्थात तिथंपर्यंत साधक पोचलेला नसतो, पण त्या गावी जात असल्यामुळं त्या गावचं वारं त्याला लागतं, समाधानाचं, शांतीचं, सुखाचं, अर्थातच इंद्रिया वेगळ्या सुखाचं.
अशा स्थितीमध्ये साधक नामामध्ये ध्यानामध्ये बुडून जायला शिकतो, किंबहुना त्यात त्याला आनंद वाटत असतो. जोपर्यंत आपल्या वृत्ती बहिर्मुख आहेत, जोपर्यंत आपली ही धडपड सुरू आहे शांत होण्याची, तोपर्यंत आपल्याला नामातून आणि ध्यानातून आनंद मिळत नाही. पण एकदा का आपण अंतर्मुखतेमध्ये स्थिरावू लागलो की हा आतला आपलाच आनंद आपल्याला मिळायला लागतो. मग साधनेत तो साधक रमायला लागतो. अशावेळी हळूहळू त्याची कल्पना गळायला सुरुवात होते. मी देह नसून देहापलीकडील आत्मतत्व आहे या जाणीवेमध्ये तो हळूहळू शिरायला लागतो. आणि असं होत जाणं म्हणजेच द्वैताची पकड सैल होत जाणं. आता हे जे आत्मस्वरूप आहे हेच खरं म्हणजे ब्रह्म आहे, हेच परब्रह्म आहे, हाच आपला खरा देव आहे. आता या आत्तापर्यंतच्या निरूपणातून हे स्पष्टच झालं असेल की जिथे द्वैत आहे तिथे या आत्मस्वरूपाचा अनुभव येणंच शक्य नाही. द्वैत आहे याचाच अर्थ आपण संकल्प विकल्पांमध्ये आहे, याचाच अर्थ आपलं मन आपल्या मनाच्या जागी आहे, याचाच अर्थ आपण वेगळेपणानं अनुभव घेऊ पाहतोय, आणि याचाच अर्थ असा की मी नामस्मरण करतोय, मी ध्यान करतोय याची जाणीव अजून आपल्यात आहे. श्री महाराज तर म्हणतायत आपण नाम घेत आहोत हेही विसरून जावं. म्हणजेच ते आपल्याला सुचवतायत की आपल्या कल्पनेच्या पलीकडे आपण जावं, मनाच्या पलीकडे आपण जावं. हे जाता येतं, पण ही प्रक्रिया सावकाश होणारी प्रक्रिया आहे. आज एकदम नामस्मरणाला बसलो, ध्यानाला बसलो आणि काही दिवसातच हे साध्य झालं असं कदापि घडणार नाही. त्याचं कारण आपली देहबुद्धी चिवट आहे. ती चिवट नसती तर लगेच ही अवस्था प्राप्त झाली असती, पण ती चिवट असल्यामुळे साधनेच्या अभ्यासाने कल्पनेच्या पलीकडे जाण्याची अवस्था प्राप्त होते. समर्थ म्हणतायत द्वैत जिथे आहे तिथे ब्रह्मानुभव नाही आणि ब्रह्म जिथे आहे तिथे द्वैत नाही. द्वैत आणि अद्वैत दोन्हीही मनामुळं भासमान होतं. मीच जर तिथे नाही तर तूचा प्रश्नच येत नाही. पूर्वी निरूपणात आपण पाहिलं नाही का, एक व्यक्ती दरवाजात येते, दरवाजाच्या अलीकडील व्यक्ती विचारते तू कोण, पलीकडील व्यक्ती म्हणते तू कोण. आपण मुळात मी आहोत म्हणून समोरची व्यक्ती तू ठरते. मी तू पण हे असं सापेक्ष आहे. मनच नसेल तर सापेक्षताच नाही आणि त्यामुळे द्वैत आणि अद्वैतही नाही.
पण ही कल्पना इतकी आड का येते याचा विचार करणं गरजेचं आहे. ही कल्पना आहे आपल्या मनामध्ये. मन आहे आपलं अकरावं इंद्रिय. या मनाची गंमत अशी की हे साधनेला उपकारक सुद्धा आहे. इथेच खरी अडचण आहे. पूर्णपणे निकामी असलेलं इंद्रिय आपण एक वेळ कापून टाकू, पण मनाच्या बाबतीत तसं करता येत नाही. साधनेला बसायला मन उपयोगी पडतं, नामस्मरण करायला मन उपयोगी पडतं, ध्यानाची भूमिका धरायला मनच उपयोगी पडतं. पूजा अर्चा गुरुसेवा सर्व काही करण्यामध्ये आपल्याला मनाचं साह्य लागतं. मन अनुकूल असेल तर आपण त्या सेवेमध्ये रमतो, मन प्रतिकूल असेल तर मुळीच रमत नाही. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात की या मनाला नामाची किंवा साधनेची गोडी लागली की ते साधनेमध्ये रमतं. पण इथेही पहा, मनाला ती गोडी लावली पाहिजे हे माऊलीसुद्धा कबूल करतात. म्हणजे जसं मन आणि कल्पना ब्रह्मानुभूतीच्या आड येते, तसंच मन आणि कल्पना ब्रह्मानुभूतीपर्यंत जाण्यासाठी उपयोगीसुद्धा आहे, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच या कल्पनेबद्दल वैशिष्ट्यपूर्ण विवरण समर्थांनी पुढे केलेलं आहे. कल्पना माया निवारी, कल्पना ब्रह्मथावरी, संशय धरी आणि वारी तेही कल्पना. मायेचं निवारण करणं आणि ब्रह्माची स्थापना करणं या दोन्ही गोष्टी कल्पना करू शकते असं समर्थ म्हणतायत. अहो, मगाशी तर समर्थ म्हणाले की जिथे कल्पना आहे तिथे ब्रह्मानुभूती नाही आणि जिथे ब्रह्मानुभूती आहे तिथे कल्पना म्हणजेच द्वैत नाही. तर मग कल्पना ब्रह्माची स्थापना करू शकते म्हणजे नेमकं काय, आणि कल्पना मायेचं निवारण करते म्हणजे नेमकं काय? कारण कल्पना हीच मुळात माया नाही का? म्हणून समर्थांच्या या उपदेशाकडं सूक्ष्मतेनं पाहणं गरजेचं आहे. समर्थ जेव्हा म्हणतात कल्पना मायेचं निवारण करते, याचा अर्थ मायेच्या निवारणाच्या मार्गावरती ठेवण्याचं काम कल्पना करते. कल्पनेला मागं टाकायचंच आहे, पण त्या मार्गावर जाण्यासाठी कल्पनेचा वापर करून घ्यायचा आहे. कल्पना ब्रह्मथावरी म्हणजे कल्पना ब्रह्माची स्थापना करते, याचा अर्थ ब्रह्मानुभूतीच्या मार्गावरती अग्रेसर होण्यासाठी कल्पनेचा वापर करून घेतला जातो.
असं पहा, जिथे प्रत्यक्ष ब्रह्म आहे तिथे अर्थातच कल्पनेला स्थान नाही, पण तिथपर्यंत जाण्यासाठी वाट धरावी लागते. वाटेवरती चालण्यासाठी निश्चय व्हावा लागतो आणि निश्चय कल्पनेमधून केला जातो. निश्चय कोण करणार? मन, बुद्धी, चित्त यातूनच आपला निश्चय होणार. म्हणून समर्थ म्हणतात कल्पना ब्रह्म थावरी. ब्रह्मानुभूती कशी घ्यायची सद्गुरूंना शिष्यानं विचारलं. सद्गुरूंनी काय सांगितलं? साधनेचा मार्ग सांगितला. आता सांगितल्यानंतर तो आचरण्यासाठी मनाचाच उपयोग साधकाला होतो. जसं मगाशी आपण पाहिलं की मन, चित्त, बुद्धी, आपला देह याचाच वापर करून साधक साधनेला बसतो, ध्यान, नामस्मरण, सद्गुरू सेवा करतो. तसाच हा कल्पनेचा आधार ब्रह्माच्या स्थापनेसाठी होतो. आता कुणी म्हणेल ब्रह्म तर स्थापितच आहे, त्याची स्थापना करण्याची काय गरज आहे? कल्पना ब्रह्मस्थापन करते याचा अर्थ ती प्रत्यक्ष ब्रह्माला स्थापित करते असा नसून जे स्थापन झालेलं ब्रह्म आहे त्याच्या प्रती आपल्याला अग्रेसर करते. काट्याने काटा काढणे हाच मुद्दा इथे समर्थ सांगत आहेत. कल्पनेला टाकायचंच आहे, पण कल्पनेचा वापर करून. ज्या मार्गावरती गेल्यानंतर आपलं मन मरतं, ज्या मार्गावरती गेल्यानंतर आपलं चित्त शुद्ध होतं, बुद्धी अग्र होते, देहभाव शून्य होतो, त्या मार्गावर सुरुवातीला जाताना या सर्व गोष्टी आपल्याजवळ असतात. जसं सगळं काही सामान, कपडा, लत्ता, गाडी घेऊन हिमालयात जावं आणि सर्व तिथे सोडून द्यावं, तसं साधनेचं आहे. जेव्हा शिष्य पूर्ण अज्ञानामध्ये, पूर्ण मनावरती, पूर्ण देहबुद्धीवरती असतो, तेव्हाच सद्गुरूंनी त्याला साधन दिलेलं आहे. तर ते साधन तो देहबुद्धी व्यतिरिक्त कसं करणार? मनाव्यतिरिक्त कसं करणार? त्याला देहबुद्धी आणि मन याचाच वापर करून साधनेला लागावं लागतं. पण गुरुकृपेनं साधनेमध्येच त्याच गोष्टींचा लय होतो. हेच अलौकिकत्व आहे. म्हणून समर्थ म्हणतात, कल्पनाच आहे जी मायेचं निवारण करते, जरी कल्पना माया असली तरी, आणि कल्पनाच आहे जी ब्रह्मस्थापन करते, म्हणजेच त्या मार्गावर नेऊन सोडते. एकदा मार्गावरून चालायला लागला की कल्पना गळलीच, मग तो ब्रह्माकारच झाला, ब्रह्मामध्ये समरसून गेला.
संशय धरी आणि वारी तेही कल्पना. उघडच आहे, ज्या कल्पनेमुळे संशय येतो त्याच कल्पनेचा वापर करून तो संशय टाकता येतो. संशय कोणता आहे आपल्याला? मी देह हा मुख्य संशय आपल्याला आहे. आता हे काय आहे? ही खरं म्हणजे आपली कल्पनाच आहे. श्री महाराज म्हणतात, मी देह या भावाचा अभ्यास पुष्कळ झाला म्हणून देहबुद्धी दृढ झाली. आता मी ब्रह्म या भावाचा अभ्यास झाल्यास देहबुद्धी नाश होऊन आत्मबुद्धी जागृत होईल. म्हणजे मी ब्रह्म ही सुद्धा कल्पनाच झाली नाही का? मी रामाचा ही सुद्धा कल्पनाच आहे, जसं मी देहाचाही कल्पना आहे. आपला अभ्यास मी देहाचा असा झालाय. श्री महाराज म्हणतात, मी रामाचा असा अभ्यास करा. आता हा रामही कल्पनेतच आहे, मी रामाचा असा संकल्पही कल्पनेतच आहे. पण मी रामाचा हा संकल्प आपल्याला देहबुद्धीच्या पलीकडे नेईल हे त्याचं महत्त्व आहे. अग्नी आपण कसा वापरतो यावर त्याचं महत्त्व नाही का? श्री महाराज म्हणतात, काडीपेटीतील काडीने घरही पेटवता येईल आणि सुग्रास अन्नही तयार करता येईल. काय करायचं हे आपल्या हातात आहे. तसंच कल्पनेमुळं मायेचंही निवारण होईल, ब्रह्मही प्रतिष्ठिलं जाईल, शिवाय आपला संशयही दूर होईल. हे सगळं काही कल्पनाच करेल, फक्त तिला योग्य मार्गावर लावणं गरजेचं आहे, योग्य दिशा देणं गरजेचं आहे. कल्पना करी बंधन, कल्पना दे समाधान, ब्रह्मी लावी अनुसंधान तेही कल्पना. हेच समर्थ सांगतायत पहा. आपल्याला जे बंधन आहे ते बंधन कल्पनेमुळेच निर्माण झाले. जसं मगाशी पाहिली की लाकडाची मोळी, की ती मोळी ज्या दोरीनं बांधली गेलेली आहे ती दोरी म्हणजे आपलं मन आहे. पण नीट पहा हं, ज्यावेळी त्या मोळीची दोरी आपण सैल करतो, ती सैल करताना आपण कोणत्या दोरीची मदत घेतो? त्याच दोरीची ज्या दोरीला गाठ बांधलेली आहे तीच दोरी बाजूनं सैल करत करत आपण गाठ सैल करतो आणि मग गाठ सोडून टाकतो, मग दोरीच राहत नाही. तसंच कल्पनेमुळंच आपल्याला बंधन प्राप्त झालेलं आहे, पण कल्पनेचाच वापर करून आपल्याला त्या बंधनातून मुक्त होता येतं आणि मुक्त झालं की समाधान प्राप्त होतं. म्हणजे गंमत आहे की नाही? बंधनालाही कारण कल्पना आणि समाधानालाही कारण कल्पना. त्यामुळं जे अगदी अंतिम ध्येय आहे की ब्रह्मामध्ये अनुसंधान लावायचं आहे, त्यातही कल्पनाच मदत करते.
त्यामुळं मनाला टाकून कल्पनेला त्याज्य मानून साधकाचं भागणार नाही. जोपर्यंत साधनेची प्राथमिक पायरी आहे तोपर्यंत मनाचा आणि कल्पनेचा योग्य वापर करायला शिकलं पाहिजे. आणि हेच सद्गुरू शिकवतात. समर्थ एके ठिकाणी म्हटलेत पहा, शिष्यास न शिकविती साधन, न करविती इंद्रिय दमन, ऐसे गुरु आडक्याचे तीन मिळाले तरी त्यजावे. जे साधन शिकवत नाहीत, इंद्रिय दमन करायला शिकवत नाहीत, असे सद्गुरू काही कामाचे नाहीत हे समर्थ सांगतायत. सद्गुरू साधन शिकवतात म्हणजे काय? असाच मनाचा, कल्पनेचा, आपल्यापाशी असलेल्या शिदोरीचा वापर करायला शिकवतात. ही सर्व शिदोरी शेवटी विसर्जन करून टाकायची आहे हे खरं, पण त्या शिदोरीचाच वापर करून आपल्याला तिथंपर्यंत म्हणजे विसर्जनापर्यंत पोहोचावं लागतं हेही खरं. हे सद्गुरू शिकवतात म्हणून त्यांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. ही शिदोरी आहे आपल्या देहाची, मनाची, बुद्धीची, चित्ताची, अंतःकरणाची आणि अहंकाराची. या सर्व गोष्टी भगवंताकडे लावायला सद्गुरू शिकवतात. देह आहे तर तो भगवंताच्या सेवेत लावावा. डोळे आहेत तर त्यानं भगवंताचं रूप पाहावं, कानांनी त्याचं नाम ऐकावं, जिव्हेनं त्याचं नाम घ्यावं, हात पाय त्याच्या सेवेमध्ये लावावेत. मन आहे तर विचार भगवंताचे, नामाचे, सद्गुरूंचे, भगवंताच्या लीलांचे असावेत. चित्तामध्ये सद्गुरूंच्या उपदेशाचं चिंतन असावं. अंतःकरणामध्ये सद्गुरूंबद्दल, भगवंताबद्दल प्रेमभाव असावा. अहंकार म्हणजे हा देह मी, याऐवजी मी म्हणजे आत्मा या भावाचा अभ्यास असावा. हे सर्व सद्गुरू शिकवतात. हेच आपल्यापाशी असलेल्या शिदोरीनं ब्रह्मभावापर्यंत पोहोचणं, हेच कल्पनेनं ब्रह्माच्या अनुसंधानात राहणं. मग अंतिम स्थितीमध्ये म्हणजे तुर्येच्या पलीकडे गेल्यानंतर सर्वच विसर्जन होतं. मन उन्मन झालं की तिथे मग द्वैतच नसतं, राहतं ते केवळ आत्मस्वरूप. पण त्यासाठी कल्पनेचाच वापर करून आपण तिथंपर्यंत जातो हेच समर्थ आपल्याला सांगतात. कशी आहे कल्पना? कल्पना द्वैताची माता, कल्पना ज्ञेप्ती तत्वता, बद्धता आणि मुक्तता कल्पना गुणे. परस्पर विरोधी शब्द वापरूनच या ओव्या समर्थांनी सांगितल्या आहेत. द्वैत असणं आणि ज्ञेप्ती असणं किंवा बद्धता असणं आणि मुक्तता असणं या परस्पर विरोधी गोष्टी. द्वैताची माता म्हणजे द्वैताचं मूळ हे अर्थातच कल्पनेत आहे आणि ज्ञेप्ती तत्वता म्हणजे ज्ञान हे सुद्धा कल्पनारूपच आहे. म्हणजे मला ज्ञान झालं ही अवस्था.
त्यातला मी गेला की कल्पना गेली, किंवा कल्पना गेली म्हणजे त्यातला मी गेला, मग निखळ ज्ञान किंवा समर्थांच्या भाषेत विमळ ज्ञान उरलं. पण तिथंपर्यंत जे ज्ञान आहे ते कल्पनेचंच ज्ञान आहे. त्यामुळं द्वैत आणि ज्ञान या दोन्ही गोष्टी विरुद्ध झाल्या खऱ्या, पण दोन्हींचं अस्तित्व कल्पनेमुळेच आहे. तसंच बद्धतेचं आणि मुक्ततेचं आहे. मी बद्ध हा भाव असो किंवा मी मुक्त हा भाव असो, कल्पनाच तिथे कार्य करते. एक भाव आपल्याला खरोखर मुक्ततेकडे घेऊन जाईल, खरोखर ज्ञानाकडे घेऊन जाईल, तर एक भाव आपल्याला देहबुद्धीतच ठेवून जन्ममरणाच्या चक्रात गुंतवून ठेवील. त्यामुळं या समासाचं नाव द्वैत कल्पना निरसन आहे खरं, पण कल्पनेचाच वापर करून हे निरसन कसं होऊ शकतं हे समर्थांना सांगायचं आहे. बरं, ही कल्पना साधी नाही, अत्यंत खट्याळ आहे, अत्यंत चंचल आहे, म्हणजेच आपलं मन. त्याबद्दल पुढे समर्थ विवरण करतायत, ते मात्र आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.